नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. महिला स्टार्टअप योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. स्टार्टअप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज हे सुरू झालेले आहेत. व्यवसायासाठी एक लाख ते पंचवीस लाखापर्यंत अर्थसहाय्य तुम्हाला दिल्या जाणार आहे. या योजनेसाठी कोणत्या महिला अर्ज करू शकतात, पात्रता काय असणार आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तसेच टेलिग्राम ग्रुप जॉईन करून ठेवा, त्यावरती तुम्हाला अपडेट्स हे मिळत राहतील. तर बघा, महाराष्ट्र राज्यात Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startup Yojana राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा gr हा आलेला आहे. तर बघा, नऊ जुलै दोन हजार चोवीसचा हा gr आहे. तर यामध्ये जे काही महत्त्वपूर्ण माहिती आहे ते बघूया आणि ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, ही प्रस्तावना आहे. यामध्ये सांगितलं आहे, आर्थिक पाठबळ देण्याची आवश्यकता असून याकरिता राज्यामध्ये Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startup Yojana सुरू करण्याची बाब शासनाच्या विचारधारणी होती. तर महिलांसाठी Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startup Yojana ही सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेसाठी सरकार हे तुम्हाला मदत करणार आहे. तर आता शासन निर्णय बघा, राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स प्रारंभिक टप्प्यावरील पाठबळ देण्यासाठी Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startup Yojana राज्यामध्ये राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय आहे. यानंतर या योजनेचे उद्दिष्ट व स्वरूप काय असणार आहे तर ते बघा. तर पहिला आहे महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स पाठबळ देणे. यानंतर दुसरा आहे राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स व नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेस अर्थसहाय्य करणे. यानंतर तिसरा आहे राज्यातील महिला स्टार्टअप्सला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे. यानंतर चौथी उद्दिष्ट म्हणजे देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप्सला असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे. यानंतर पाचवा आहे महिला स्टार्टअप्स माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे. यानंतर सहावा आहे या योजनेतील एकूण तरतुदीच्या पंचवीस टक्के इतकी रक्कम शासनाद्वारे विनिर्दिष्ट करण्यात आलेल्या मागासवर्गातील महिला आर्थिकदृष्ट्या मागासवर्गातील महिलांकरिता राखीव ठेवण्यात येणार आहे. यानंतर सातवा आहे राज्यातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सना त्यांच्या उलाढालीनुसार किमान एक लाख ते कमाल पंचवीस लाखापर्यंत आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे हे उद्दिष्ट होती. यानंतर या योजनेतील लाभार्थी पात्रता खालीलप्रमाणे असणार आहे. तर पहिली पात्रता बघा, उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग भारत सरकार मान्यताप्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स या योजनेसाठी पात्र राहणार आहेत.
यानंतर सदर स्टार्टअप्समध्ये महिला संस्थापक किंवा सहसंस्थापक यांचा किमान एकावन्न पर्सेंट वाटा असणे आवश्यक आहे. यानंतर तिसरा पॉईंट म्हणजे महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स किमान एक वर्षापासून कार्यरत असावे. चौथा पॉईंट म्हणजे महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सची वार्षिक उलाढाल दहा लाख ते एक कोटीपर्यंत असावी. यानंतर पाचवा पॉईंट म्हणजे महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स यांनी राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा. तर अशा प्रकारे ह्या पात्रता होता. यानंतर योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया व लाभार्थ्याची निवड कशा प्रकारे होणार आहे तर ते बघूया. सदर योजनेकरिता महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या W W dot M S I N S dot in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने निःशुल्क अर्ज करता येणार आहे. तर फ्रीमध्ये हे अर्ज करता येणार आहेत. M S I N S dot in तर जे काही वेबसाईटची लिंक आहे हे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, अशा प्रकारे ही वेबसाईट इथे ओपन होईल. अशा प्रकारचा डॅशबोर्ड तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा, Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startups Yojana, तर या बॅनरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या बॅनरवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हा फॉर्म हा ओपन होईल. तर हा फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला स्टार्टअप नेम इथे टाकायचा आहे. यानंतर फिमेल फाउंडर नेम इथे टाकायचा आहे. यानंतर फाउंडर्स ईमेल I D इथे टाकायचा आहे. यानंतर which category do you belong to, म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीत येता तर ते इथे टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला फोन नंबर टाकायचा आहे. यानंतर तुमचा किती टक्के स्टेक आहे ते येथे येस ऑर नो सिलेक्ट करायचं आहे. यानंतर स्टार्टअप टीम साईज तुम्हाला इथे टाकायची आहे. यानंतर सेक्टर टाकायचं आहे. टाईप ऑफ कंपनी येथे टाकून घ्यायचं आहे. यानंतर फर्म किंवा कंपनी रजिस्टर आहे का ते टाकून घ्यायचं आहे. यानंतर D P I I T number येथे टाकून घ्यायचा आहे. यानंतर कंपनीची वेबसाईट येथे टाकून घ्यायची आहे. यानंतर रजिस्टर कंपनीचा ॲड्रेस येथे टाकून घ्यायचा आहे. डिस्ट्रिक्ट टाकून घ्यायचा आहे. सिटी टाकून घ्यायची आहे. यानंतर स्टार्टअपबद्दल डिस्क्रिप्शन येथे भरून घ्यायचं आहे. यानंतर स्टार्टअपचा ॲड्रेस इथं डिस्क्राईब करायचा आहे. यानंतर तुम्ही कुठली सर्व्हिस देता तर ते इथे टाकून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचा फंडिंग स्टेटस इथे टाकून घ्यायचा आहे. यानंतर turnover in previous one financial येथे टाकून घ्यायचं आहे. यानंतर lifetime turnover of startup since incorporation तर ते येथे भरून घ्यायचं आहे. तर इथे दिलेले डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती भरून तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन हा अर्ज करू शकता. तर अर्ज करण्यासाठी कंपनीचा प्रस्ताव असतो, कंपनीची नोंदणी प्रमाणपत्रे, D P I I T मान्यता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे आवश्यक असतील. यानंतर प्राप्त अर्जापैकी आश्वासक म्हणजेच प्रॉमिसिंग, नाविन्यपूर्ण म्हणजे इनोव्हेटिव्ह व प्रभावी हाय इम्पॅक्ट स्टार्टअप्सला प्राधान्य देण्यात येणार आहे.
यानंतर प्राप्त अर्जापैकी रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअप्सला विशेष प्राधान्य देण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे Punyashlok Ahilyadevi Holkar Mahila Startup Yojana ही राहणार आहे. तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तुम्ही करू शकता. तर जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.